म्हसवड येथे आरंभ पालक मेळावा उत्साहात संपन्न झाला. बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सातारा पूर्व या प्रकल्प अंतर्गत दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी म्हसवड येथे बीटस्तरीय आरंभ पालक मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास म्हसवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी माननीय डॉक्टर सचिन माने, अहिंसा नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष सन्माननीय नितीन जोशी, मानगंगा शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष व माजी नगराध्यक्ष माननीय डॉक्टर वसंत मासाळ, सदस्य governing council Phaltan education society फलटणचे advocate Prithviraj Rajmane, प्राथमिक शाळा नंबर तीनचे मुख्याध्यापक राजाराम काटकर सर, पत्रकार नागनाथ डोंबे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्य सेविका श्रीमती रेखा घोरपडे यांनी केले. प्रास्ताविकामध्ये त्यांनी पालकांना आरंभ मेळाव्यामधील उपक्रम व शून्य ते तीन वर्ष वयोगटातील मुलांचा बौद्धिक, मानसिक, शारीरिक एकूणच सर्वांगीण विकास याबाबत माहिती सांगण्यात आली. तसेच या पालक मेळाव्याला सर्व स्तरातील पालकांनी भेट देण्याबाबतचे आवाहन केले. या आरंभ पालक मेळाव्या अंतर्गत शून्य ते तीन वयोगटातील बालकांचे घरातील साहित्यांच्या माध्यमातून मुलांच्या सर्वांगीण विकास कसा घडवून आणता येईल याबाबतचे उपक्रम मांडण्यात आले होते. म्हसवड येथील सर्व अंगणवाडी सेविका व सर्व मदतनीस यांनी भविष्याचे झाड हिंदू संस्कृतीतील बारा सणांच्या मांडणीचे प्रात्यक्षिक खूपच छान करण्यात आले होते. त्याचबरोबर आनंदाचा बोगदा, सेल्फी, घरगुती वाद्य, मेंदूच्या जाळ्याचा खेळ, मुक्त रेखाटने, गिरगटणे, पपेट्स, आहाराची वारंवारिता, घनता, गर्भसंस्कार, आ आरसा खेळ, घरगुती बॉल खेळ, पाण्याचे खेळ, ठसेकाम, बाळकोपरा मला खाऊ नका, सुरक्षित वातावरण, खेळघर, टिकली लावणे, लसीकरण तक्ता, बाळाला घास भरवणे, स्पर्शज्ञान, विविध झुंबर, खेळणी, कुळकुळे, ग्रेडेशन, आहाराची सापशिडी, कागदाचा पाऊस, लहान मोठे वजनमापे, चिकटकाम, रंगकाम, आकारावर बिया लावणे इत्यादी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास भरपूर पालकांचा प्रतिसाद मिळाला. मुलांबरोबर पालकांनीही या गोष्टीचा आनंद घेतला. या प्रसंगी सर्व अंगणवाडी सेविका व सर्व मदतनीस त्यांनी केलेल्या उपक्रमांच्या माध्यमातून बालकांचा सर्वांगीण विकास कशा प्रकारे या संदर्भात मार्गदर्शन करत होत्या. या प्रसंगी म्हसवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने सर यांनी आरंभ पालक मेळाव्याचे कौतुक केले. यावेळी अहिंसा नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष माननीय नितीन जोशी पालकांना संबोधित करताना म्हणाले, शून्य ते तीन वर्षाच्या बालकांच्या विकासासंदर्भात सेविका, मदतनीस यांनी आयोजित केलेला आरंभ पालक मेळावा खरोखरच कौतुकास्पद आहे. या मेळाव्यास बहुसंख्येने स्त्री पालक उपस्थित आहेत, पण बालकांच्या विकासात वडिलांचाही सहभाग असायलाच हवा.
सर्व पुरुष पालकांनीही या मेळाव्यास भेट द्यावी, असे आवाहन त्यांनी केले. आपले मनोगत व्यक्त करत असताना माजी नगराध्यक्ष डॉ. वसंत मासाळ म्हणाले, सेविका, मदतनीस यांनी या मेळाव्यातून मांडलेले उपक्रम हे बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. या सर्व पालकांनी लाभ घ्यावा. ॲडव्होकेट पृथ्वीराज राजेमाने म्हणाले, आमच्या लहानपणी अंगणवाडी हा प्रकार नव्हता. आम्ही सरळ प्राथमिक शाळेत प्रवेश घेतला. त्यामुळे आम्हाला अंगणवाडीत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांचा आनंद घेता आला नाही. पण आता आपल्या भागातील सर्वच अंगणवाडी सेविका, मदतनीस राबवत असलेले उपक्रम बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी अतिशय उपयुक्त आहेत. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. यावेळी Nitin Joshi sir, advocate Prithviraj Rajemane sir, Vasant Masal यांनी भविष्यात अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना कोणत्याही प्रकारची मदत लागली तर ती आम्ही आमच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेविका शमीम सय्यद यांनी केले. उपस्थितांचे आभार सेविका सौ. अश्विनी फुटाणे मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वच अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी खूप परिश्रम घेतले.